मयुरेश शारदा रमणा.
श्री श्री पृथ्वीवल्लभ महाराजाधिराज श्री रामचंद्र यादवेंद्र महाराज. महाराष्ट्र ऐश्वर्य संपन्न होता. इथं काशीसारखं ज्ञान होतं, द्वारकेसारखं धन होतं, राजासारखं मन होतं आणि मनासारखा राजा होता. इथं घरांना कड्या कुलप नव्हती, किल्ली हरवायची चिंता नव्हती, चोर.
विठ्ठलाचे पायी गोजिऱ्या रूपाचे गुण सदा गाई. सोयरा श्री हरी चरण जाय त्यासी, माहेराची वाट जाती पंढरीसी, माहेराची वाट माझी जाती पंढरीसी, राऊळात ना.
खौफ खुदा का, मुल्क बादशाह का, अमल अर्ज ममालिक अलाउद्दीन का.
कशी आली दैवगती भाळी, धाई धाई रडती पोरी बाळी. धाई धाई रडती पोरी बाळी. खाला आवळुनी गळा, चढविती सुळा, रक्त भळ भळा, छळीती राज रोज, छळीती राज रोज. दुम दुमला भेरी चौघडा, गर्जे कडकडा, शिंपिला सडा, उमटली पदचिन्हे दारात, प्रकटली राजलक्ष्मी साक्षात, उजळली प्रभा दिव्य तेजात, जी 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 उजळली प्रभा दिव्य तेजात.
राणी साहेब, राणी साहेब, आम्ही दोन बादशांचे पराभव केले. आमची आसमानी फते झाली.
स्वारींना ओवाळताना आनंद होतो, पण महाराज.
बोला बोला राणी साहेब.
महाराज, आपण पराक्रमाची शर्थ करता आहात, पण कोणासाठी? या बादशहांसाठी? गेली 300 वर्ष याच सुलतानांच्या टापाखाली गोरगरीब मराठ्यांची गाडगी मडकी आणि अब्रू तुडवली जातीये. गुलामांच्या बाजारात आपल्या पोरी बाळी दावणीला बांधल्या जात आहेत. महाराज, आपल्याला त्यांचे आक्रोश कधी ऐकूच येत नाहीत का?
नाही कसे राणी साहेब, पण आम्ही काय करावं?
आपण काय करू शकणार नाही? केवढा पार्थ पराक्रम आहे या तलवारी. आपण मनात आणलं तर विश्वामित्राप्रमाणे नवी सृष्टीच निर्माण करू शकाल. आपण आज दोन बादशहांचा पराभव केला, एक निजाम
झाला, पुत्र भारत वर्षाला झाला.
आला शिवनेरी अंगणी, लिंबलोण उतरवा पाळणा बांधा चाफेखणी.
अंबिके महिषासुर मर्दिनी, बये ये मावळच्या रंगणी, भवानी मुंडासुर गर्दिनी, गोंधळाला ये अंबे गोंधळाला ये. थय थय तांडव घालीत ये.
उन्मत्त झालेल्या महिषासुरांची मस्तक आसमानात उडवण्यासाठीच या तलवारीचा जन्म आहे. अरे, तुम्ही नरसिंह आहात. आता खांबा खांबातून बाहेर या, गरजत गरजत बाहेर या. देव, देश, सद्धर्म आणि स्वराज्य.
महाराजांचा प्रचंड विजय झाला. शाही फौज उधळली गेली. आदिलशहाला शहाजीराजांची सुटका करावीच लागली. शहाजीराजे सुटले, स्वराज्यही बचावले. महाराजांची आसमानी फते झाली आणि महाराजांची झडप आदिलशाही मुलखावर पडली.
आणि या चित्त्यांच्या फौजेनं छापे घालून एका पाठोपाठ एक असे 22 किल्ले काबीज केले. 5 वर्षात स्वराज्य चौफेर वाढले.
शाबास मर्दांनो, शाबास. आता थांबायला आणि थपकायला सवडच नाही. सिंधू नदीच्या उगमापासून ते कावेरीच्या पैलतीरापर्यंत पसरलेल्या या साऱ्या हिंदवी मुलखाचं स्वराज्य करायचंय आपल्याला. अहत तंजावर ते तहत पेशावर श्रींचं राज्य, हिंदवी स्वराज्य.
तिनं मला असं केलं आणि पण केलं.
कसीर रफीउशान शान बहादुर सैफ मैदान मुजफ्फरुल ममालिक इफ्तिखार.
बंद करो. सिर्फ अलकाब के नारे लगाकर हुकूमत नहीं की जाती. तूफ है हम पर, लानत है हमारी सिपाहगिरी पर. आदिल शाही सल्तनत की हद में मुगल आजम जहांगीर और शाहजहां की कुव्वत सल्ब हो गई. तूफान बरपा करे. आज हम इतने बुजदिल और नामर्द कैसे हो गए? वो शिवाजी भोसला हमारी सल्तनत को तबाह करने पर तुल गया है. कितनी शर्म की बात है, डूब मरने का मुकाम है. कहां गई हमारी शुजाअत, कहां है हमारी वफादारी? इसमें शक नहीं कि हमारे हर दरबारी रुस्तुम जमां है. अगर हर फर्द हिम्मत से तलवार चलाए तो सिवा क्या, हम सारे हिंदुस्तान पर कब्जा कर सकते हैं. बताओ, कौन सीवा की धज्जियां उड़ाएगा? कौन?
जिल्ले इलाही, ये बंदा अफजल खान शिवाजी भोसला को हुजूर के सामने पेश करेगा, जिंदा या मुर्दा.
मरहबा, सुभान अल्लाह. जीते रहो बहादुर, खुदा तुम्हारी कुव्वत बाजू सलामत रखे.
बंदा जहां पनाह के इशारे का मुंतजिर है.
सुबहान अल्लाह.
माबदौलत तुम्हारी हिम्मत की दाद देते हैं. यकीनन आप शान आदिलशाही है. खुदा तुम्हारी कामयाबी अता फरमाए.
खाकसार सर हथेली पर लेकर हतकल इम्कान जान की बाजी लगाएगा.
वजीर आजम, शिवाजी के बगावत में शामिल होने वाले तमाम मरहट्टा सरदारों को अफजल खान की छावनी में दाखिल होने का फरमान रवाना किया जाए. माबदौलत के हुक्म की तामील जल्द अज जल्द की जाए.
हुजूर के हौसला अफजाई का शुक्रिया.
उम्र दराज हो, तुम्हारी तारीफ ता कयामत रहेगी.
मलिकाए आलम, जर्रा नवाजी का शुक्रिया.
बस इरशाद अली हो जाए.
खुदा हाफिज.
खान आझम अफजल खान मोहम्मद शाही.
कर अर्थ सिपहर फजल फुजला व फजल अफजल अजहर मुल्क बजाय कर आवाज आयत कि अफजल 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 अफजल.
उबल रहा है लहू रगों में, अब ये तूफान होगा. कौन है ऐसा इस दुनिया में हमसे टक्कर लेगा, टक्कर लेगा, टक्कर लेगा? गाजी चल, मुजाहिद चल, चल साथी चल आगे, चल साथी चल आगे. गाजी चल, मुजाहिद चल, गाजी चल.
जेधे देशमुख.
यावं यावं नाईक, यावं.
मुजरा घाला पोरानो महाराजासनी.
आ पण नाईक, अगदी पाचही मुलांच्या निशी येणं केलं काय मनसुबा?
मनसुबा लय लय अवघड है महाराज.
हुकूमत को ठुकरा कर बेलाग बरतता है.
खान साहेब, काही भ्यावं ते प्रभू रामचंद्रांना भ्यावं. आपल्याला आम्ही काय म्हणून भ्यावं? आम्ही आपल्याला पुरते ओळखतो.
आओ आओ, अपनी सारी शेखी छोड़कर इस अफजल खां को गले लगाओ. आओ.
आणि आणि
हर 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 हर.
भिजले गोकुळ त्या अद्वैती भिजले माझे अंग.
ए माझे बाई तू ग सखे बाई तू ग.
मराठीच्या या मातीत जडला लावणीचा मज ढंग. मराठीच्या या मातीत जडला लावणीचा मज ढंग. तो ढंग मराठी रंग राजसा भिनला मम अंतरी. तो ढंग मराठी रंग राजसा भिनला मम अंतरी. मी हो राया गोकुळची बासुरी, हो मी हो राया गोकुळची बासुरी.
कोणी रंगली होती नायकिणीच्या ओठासारखी.
मेरा इरादा था के पर्दा तेरा उठा लूं चुपके से. मेरा इरादा था के पर्दा तेरा उठा लूं चुपके से. तेरी सलोनी सुरार है, तेरी कसम मैं उसे हटा दूं, पर्दा बड़ा नादार है.
मेरी होगी जीत उसी में और तेरी वो हार है. मेरी होगी जीत उसी में और तेरी वो हार है.
उठाएगा अगर तू पर्दा, बुरखा है नकाब है, क्या होगा फायदा, कायदा कामयाब है. बुरखा नहीं पर्दा नहीं, गोशा पहरेदार है. मेरी होगी जीत उसी में.
तेरा पर्दा तेरा बुरका तेरा नकाब तेरा गोशा, उठा दूं तो हटा दूं तो दिखेगा इश्क का आईना. ते मेरी सूरत उसी में देखूं, अल्लाह वही भगवान है. तेरी सूरत मेरे इश्क की बस एक ही पहचान है.
तेरी सूरत मेरे इश्क की बस एक ही पहचान है. तेरी सूरत मेरे इश्क की बस एक ही पहचान है.
तू अगर पर्दा,
हटा दूंगा, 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 हटा दूंगा,
तू अगर बुरखा, नकाब, तू अगर गोशा, तो मेरे चेहरे पे होगा झिरझिरा चिलमन.
हाँ हटा दूंगा, हटा दूंगा,
उस चिलमन के पीछे होगा कोई दूसरा चेहरा.
हटा दूंगा, हटा दूंगा।
अगर दूसरा चेहरा होगा तो तेरे इश्क की क्या पहचान होगी?
तेरी शोखियों से जान लूंगा, पहचान लूंगा के पीछे है तेरा चेहरा। देख ले कितने दीवाने आए हैं दूर से मिलने अपने यार से।
ए, भूताटकी झाली, भूताटकी झाली बाया, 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 भूताटकी, भूताटकी झाली बाया, भूताटकी झाली, भूताटकी झाली बाया, भूताटकी झाली, भूताटकी झाली बाया, भूताटकी झाली. हो, खाली डोकं वर पाय, जिभेची धाय धाय, खाली डोकं वर पाय, जिभेची धाय धाय, खाली डोकं वर पाय, जिभेची धाय धाय, शिंदाडाती हात पाय, नाचत्या ती थाय थाय. उरावरी बसलं कोणी, काळजात झालं पाणी. उरावरी बसलं कोणी, काळजात झालं पाणी. उरावरी बसलं कोणी, काळजात झालं पाणी. झुपडकी की धरते कळत नाही बाया, भूताटकी झाली बाया, भूताटकी झाली, भूताटकी झाली बाया, भूताटकी झाली, भूताटकी झाली बाया, भूताटकी झाली, भूताटकी झाली बाया, भूताटकी झाली.
मुघल सरदार दिलेर खान पठाण पुरंदरगडावर चालून निघाला. गडाला मुघली फौजेचे मोर्चे लागले. खानाचा तोफखाना दणाणू लागला. पुरंदरगडावर महाराजांचा नामजात किल्लेदार होता मुरार बाजी देशपांडे.
माझ्या मर्दांनो, सिकंदर शमशेरीचे फर्जंद आहात तुम्ही. जिजाईल अंदाजाच्या मुशरफीचा शिरपेच तुमच्याच माथी झळकावा. मरणाऱ्या मोगलांची नावं जगदंबेनी तुमच्या तलवारीवर लिहिलेत. मारा मोगलांना आणि हिशेब द्या जगदंबेला. घ्या तुळजा भवानीचं नाव, लावा भारी मळवट आणि घाला दिलेर खानावर झडप. तुळजा भवानी की.
पुरंदरचा किल्ला झुंजवताना मुरारबाजी देशपांडे मारले गेले. महाराजांना अखेर मिर्झा राजांपुढे माघार घ्यावी लागली. शरणागतीचा तह करावा लागला. 23 किल्ले मोगलांना द्यावे लागले आणि महाराजांनी औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्यात जाण्याचा करार मुकर्रर केला.
पंत, आम्हाला समजलं ते खरं का?
हा राणी साहेब, अगदी खरं. आम्ही आग्र्याला जाणार औरंगजेब बादशांच्या भेटीसाठी. तेच सांगायला आलो होतो आम्ही तुम्हाला.
आपली राजकारण फतेच होतील महाराज.
राणी साहेब, आम्ही बादशांच्या भेटीला जाणार हे ऐकून तुम्ही बिचकला नाही?
महाराज, आपण अफजल खानच्या भेटीसाठी निघाला तेव्हा सुद्धा आम्ही बिचकलो नव्हतो. आमच्या
त्यानं कवटाळ आला कसा अवकाळ, शिद्द्याने घातलं कोंडाळ, शिद्द्याने घातलं कोंडाळ. सताड उघडा दिंडी दरवाजा, मोरीला घातलं दहाबोळ. सताड उघडा दिंडी दरवाजा, मोरीला घातलं दहाबोळ, मोरीला घातलं दहाबोळ. रामातुर माझ्या रामातुर, माझ्या रामातुर. पोलादाचा पहरा होता, निवडुंगाचा येढा होता, कंस मामा टपून होता. बया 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 बया, कसं झालं चेटूक झालं कळलंच नाही. बया भूताटकी झाली, बया भूताटकी झाली, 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 भूताटकी झाली, बया भूताटकी झाली. हो अहो गेलं गेलं राजा निष्ठून गेलं, गेलं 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 राजा निष्ठून गेलं. नाकातनं गेलं की कानातनं गेलं, फुरकन गेलं, अहो उडूनच गेलं. चेटूक झालं लटूक झालं कळलंच नाही. बया भूताटकी झाली, बया भूताटकी झाली, भूताटकी झाली, बया भूत.
गरुड पिंजऱ्यातून उडाला, आपल्या घरट्यात येऊन पोहोचला. प्रत्येक तोफ दिल्ली आग्र्याकडे तोंड करून गरजत होती. सगळे सुखरूप येऊन पोहोचले आणि आऊसाहेबांच्या पंखाखाली विसावले. त्यातलाच हा बिचवा मदारी मेहतर. मदारी बेटा, केवढं केवढं केलंस तू. आऊसाहेब, या पोरानं आग्र्याच्या कैदेत तुमच्यासारखी आमच्यावर माया केली. आऊसाहेबांनी याचसाठी केला होता अट्टहास.
उदंड औक्षाचे व्हा बाळांनो, रामराज्य करा, धर्मराज्य करा.
त्या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासलकर आहे, चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले, म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे.
थांबा, तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा,
ही पृथ्वी माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे. मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतः होऊन सिंहासनावरून खाली उतरीन. जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करील आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईन.
त्यांना फक्त बघ त्याच्यावर बसवलं. हे महाराज जे आहे ते बघ की सिंहासनावर बसले जाऊन. ब्राह्मण बाप्पाने पूजा केली.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
शायना, कसा होता का प्रोग्राम? आवडलं तुला महाराजांचं महानाट्य? सो अशा पद्धतीने हे जाणता राजाचं खूप भव्य दिव्य महानाट्य आत्ता रात्री 10:30 वाजता साताऱ्यामध्ये शेवटच्या दिवशी संपलंय आणि ते आम्हाला बघता आलं, याचा खूप जास्त अभिमान आहे. तर भेटूया अशाच परत नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
प्रतापगडला.
नीट नीट बोल की, इशू सारखी का बोलतेस? हा.
काय मम्मी ना.
हो ना, बोला बोला.
आम्ही आलोय प्रतापगडला.
आम्ही आलो आहोत जाणता राजा महानाट्य बघायला.
प्रतापगड.
बोल.
आम्ही आलोय
जाणता राजा.
सांतराचा बघायला आलोय है ना.
तो बघा सेट.
त्याच्यासाठी आपल्याला तिकीट पाहिजे असतं, मग ते पोलीस आपल्यालाच मध्ये जाऊ देतात.
हो का? आणि त्याचा सेट कुठे जाणता राजा?
आणि याचं नाव आहे प्रतापगड.
Very good.